खातं कळलं की नाही, आदित्य ठाकरेंचा सवाल. गुलाबराव म्हणाले, तुमच्या बापानेच खातं दिलं होतं. सभागृहात खडाजंगी. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी सभागृहात आदित्य ठाकरे आणि पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्यात जोरदार खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळतंय. आदित्य ठाकरे यांनी मंत्र्यांनी सभागृहात अभ्यास करून यावा, एखाद्या प्रश्नाचे उत्तर माहीत नसेल तर ते राखीव ठेवावे, मंत्र्याला सांगा अभ्यास करून द्या, पण यामुळे मंत्र्यांना त्यांचं खातं कळालंय की नाही अशी खोचक टिप्पणी त्यांनी केली. त्यांच्या या टीकेचा रोख मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे होता. आदित्य ठाकरे खाली बसल्यानंतर गुलाबराव पाटील लगेच उठून उभे राहिले. आदित्य ठाकरे यांची खोचक टिप्पणी गुलाबराव पाटील यांच्या चांगलीच वर्मी लागली. त्यामुळे गुलाबराव पाटील यांनी भर सभागृहात आदित्य ठाकरेंचा बाप काढला. अहो, यांच्या बापाला कळालं होतं म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं, असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर गुलाबराव पाटील यांनी बापऐवजी वडील शब्द वापरून सर्वासर्व केली. मात्र या प्रसंगाची विधिमंडळात चांगली चर्चा रंगली होती. गुलाबराव पाटील हे शिवसेनेत असताना उद्धव ठाकरे यांचा मुलगा असल्याने आदित्य ठाकरे यांचा आदेश गुलाबराव पाटील यांच्यासाठी शिरसावंद्य असायचा आणि यावेळी गुलाबराव पाटील यांच्यासारख्या नेत्यांच्या माना मातोश्रीवर तुकवल्या जायच्या. मात्र आज शिंदे गटात गेल्यानंतर त्याच गुलाबराव पाटील यांनी सगळ्यांदेखत आदित्य ठाकरे यांचा बाप काढला.
अहो, त्यांनी प्रश्न विचारला, त्यांचं उत्तर ऐका, नाही ऐकलं तर नवीन नवीन तुम्ही विचारा ना, खालून सगळे बोलणार तर कसं उत्तर देणार मग?
ठीक आहे, तुम्ही बोला, बोला, आपण बोला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राऊत साहेब जे बोलले, राऊत साहेब केंद्र सरकार जी तपासणी करतं ते रॅन्डम करतं आणि आपण जी तपासणी करतो ते स्रोत करतो. त्यामुळे त्यांनी जी रॅन्डम तपासणी केली त्याच्यामध्ये 35%, आपण स्रोत प्रमाणे तपासणी केली तर 11.5%, असा फरक जो आलाय हा वेगळ्या वेगळ्या एजन्सी तपासल्यामुळे तो आलेला आहे. त्याच्यामध्ये मी आक्षेप नाही घेतला, उलट खरी माहिती दिलेली आहे. तरी सुद्धा याबाबत सन्माननीय आमदार महोदयांनी जी मागणी केली आहे, जसं बम साहेब असतील किंवा नानाजी असतील किंवा रोहितजींनी सांगितलं असेल की या ठिकाणी तर कृषी मंत्री, पर्यावरण मंत्री यांच्यासोबत आपण सगळेजण मिळून एक बैठक लावू आणि त्याच्यामध्ये काय पर्याय काढता येतो तो काढण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे, अहो ठीक आहे, तुमचा प्रश्न म्हणजे सभागृहाची प्रॉपर्टी आहे, सगळ्यांनाच बोलायचं आहे.
या ठिकाणी तपासणी केल्यानंतर ज्याप्रमाणे आता मागणी केली की नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नमुने आढळून आले होते आपल्याच प्रश्नामध्ये आहे, तर तिथे आपण जवळपास 682 गावांमध्ये RO चे प्लांट लावले. जिथे आपल्याला अशा माहिती आल्या त्या ठिकाणी आपण अध्यक्ष महोदय RO चे प्लांट सुद्धा तिथे लावले. आदरणीय आमदार महोदयांनी विचारलंय, ज्या ठिकाणी अशी गरज असेल तिथे आपण RO चे प्लांट ऑलरेडी देतोच. तुम्ही अशी जर माहिती दिली तर आपण तिथे RO चे प्लांट देऊ.
ठीक आहे, आदित्य ठाकरे बोला. देतो तुम्हाला, देतो, थांबा.
अध्यक्ष महोदय, हे खरं तर विधिमंडळ आहे, कायदे मंडळ आहे. आधी पण आम्ही सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे असतील, चांगले काही सूचना द्यायचे असतील.
पुढचा प्रश्न.
चला बोला,
तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू. इथे अनेक मंत्री येतात, अभ्यास करून येतात, स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात, उपमुख्यमंत्री उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात ह्या विषयाबद्दल एक बैठक बोलवा. कारण काय झालंय, मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रॅन्डम आहे, ह्यांनी MIDC, तर आपलं राज्य कृषी प्रधान राज्य आहे, इंडस्ट्रियलाइज राज्य आहे, आपण बोटं टाकून चालणार नाही. आणि जर आतापर्यंत ह्यांना वाटत असेल की आता बैठका लावायला पाहिजे, लावायला पाहिजेत, मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा, सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना. तर माझी आपल्याकडे विनंती राहील की उत्तर राखीव ठेवा, मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या.
चला पुढे. रोहित पवार बोला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझ्या नंतर आपण उत्तर.
ठीक आहे, एक मिनिट,
थांबा तुम्ही, मला बोलू द्या, थेट मला बोलू द्या.
एक मिनिट. रोहितजी, रोहित पवार बस, रोहित एक मिनिट.
अहो
अहो माझ्याकडे
त्यांच्या बापाला मी कळलं होतं म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं, हे त्यांना माहित नाही अजून.
बोला मंत्री महोदय, बोला मंत्री महोदय, बोला.
त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं.
ठीक आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.